तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पण डायट आणि एक्सरसाइजच्या नावाने जर तुम्ही घाबरत असाल, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही नैसर्गिक आणि घरच्या घरी उपाय सांगणार आहे, जे उपाय करून तुमचं वजन नक्की कमी होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वजन कमी करत असताना तुम्ही सगळ्यात मोठी चूक जी करता ती अशी असते की तुम्ही कमी जेवण करता. कमी जेवण करून वजन कमी केलेलं जास्त दिवस टिकत नाही, ते तात्पुरता इफेक्ट असतो. त्याच्यानंतर वजन दुप्पट वेगाने वाढतं. त्यामुळे तुम्हाला योग्य वेळी योग्य आहार घ्यायचा आहे. म्हणजे आहारात तुमच्या प्रोटीन आणि फायबर असणं फार गरजेचं आहे. ते तुमच्या शरीराची भूक भागवतं आणि वजन कमी करायला मदतही करतं. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला दिवसातून कमीत कमी 4 ते 5 लिटर पाणी प्यायचं आहे. पाणी जास्त पिल्यामुळे तुमचा मेटाबॉलिक रेट वाढतो आणि ज्यावेळेस तुम्ही पाणी कमी पिता त्यावेळेस मेटाबॉलिक रेट मंदावतो. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला तुम्हाला कायम हायड्रेटेड ठेवायचं आहे. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर गरम किंवा कोमट पाण्यामध्ये एक लिंबू आणि मध थोडासा घेऊन मिक्स करून ते पाणी प्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स निघून जातात आणि फॅट बर्नची प्रोसेस फास्ट होऊन जाते. तुम्हाला वजन कमी करायचं असतं त्यावेळेस तुम्ही जिममध्ये जाऊन हेवी लिफ्टिंग करू शकता, पण ज्यांना हे होत नाही त्यांच्यासाठी काही सोपे उपाय आहेत. त्यांनी दिवसातून कमीत कमी 30 मिनिटे वॉकिंग केलं पाहिजे, जिना तरी चढला पाहिजे किंवा दिवसभर कोणती ना कोणती तरी ॲक्टिव्हिटी करत राहिलं पाहिजे. ज्यावेळेस ते असं करतात आणि बाकीचेही उपाय फॉलो करतात त्यावेळेस त्यांना नक्की रिझल्ट मिळतो. चौथा उपाय असा आहे की तुम्हाला झोप भरपूर घ्यायची आहे. तुम्हाला झोप कमीत कमी 7 तासाची घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही 7 तास झोप घेता त्यावेळेस तुमचे स्ट्रेस लेवल कमी होतात, हार्मोन बॅलन्स राहतात आणि ज्यावेळेस शरीर संतुलित राहील त्यावेळेस आपोआप वजन कमी होण्यास मदत होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही झोपेकडे दुर्लक्ष करत असाल तर हे एक सिक्रेट आहे ज्याच्यामुळे वजन वाढतं. ज्यावेळेस तुम्ही झोप कमी घेता त्यावेळेस वजन वाढतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, झोप भरपूर घ्यायची आहे आणि वजन कमी करायचं आहे. आता मी तुम्हाला एका ड्रिंकबद्दल माहिती सांगतो. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी काय करायचं आहे, संध्याकाळी थोडंसं लिंबू पिळून त्याच्यामध्ये आल्याचा किस टाकायचा आहे, त्याच्याचमध्ये तुम्हाला पुदिन्याची पाने टाकायची आहेत आणि हे पाणी रात्रभर भिजू द्यायचं आहे आणि सकाळी प्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पाणी पिचाल त्यावेळेस तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन चांगलं होईल आणि वजन कमी करण्याची प्रोसेस जलद गतीने वाढेल. त्यामुळे हाही तुम्हाला उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, वजन कमी करणं म्हणजे कठोर डाएट, कठोर एक्सरसाइज नव्हे, तर स्वतःवर प्रेम करत कंटिन्युटी आणि डिसिप्लिन ठेवून वजन कमी करणं. जर हे 5 उपाय तुम्ही रेग्युलर तुमच्या लाईफमध्ये केले तर तुमचं वजन कमी होताना तुम्हाला जाणवेल. आणि उपाय जर तुम्हाला इफेक्टिव्ह वाटले असतील तर चॅनल सबस्क्राईब.